चला तर मैत्रिणींनो, आज आणखी एक दिवाळी पदार्थ बनवूयात. त्यामध्ये मी आज बनवतेय खुसखुशीत जराही तेलकट न होणारे जाळीदार अनारसे. त्याकरिता सुरुवातीला आपण पीठ बनवून घेऊयात. त्याकरिता मी या ठिकाणी तीन वाटी म्हणजेच पाचशे ग्रॅम रेशनचा तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आता यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचंय, साधारणतः संपूर्ण तांदूळ बुडून एक पेर वर येईल इतकं. आता हा तांदूळ आपण तीन दिवस भिजत ठेवायचा आहे, परंतु दररोज सकाळी यातील पाणी काढून टाकायचे आणि पुन्हा एकदा नवीन पाणी घालायचे. असं आपल्याला पूर्णतः तीन दिवस करायचंय. आता चौथ्या दिवशी सकाळी बघा आपले तांदूळ खूप छान असे आंबले आहेत. आता यातील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी काढून टाकूयात आणि हे तांदूळ चाळणीवर निथळण्याकरिता ठेवूयात. व्यवस्थित निथळले गेले की लगेच एखाद्या कपड्यावर फॅन खाली किंवा घरामध्येच दोन ते तीन तासांकरिता सुकवून घेते. अगदी आंबट ओले राहिले की लगेचच मिक्सरला दळून घ्यायचे. त्याच वेळेला अनारसे व्यवस्थित होतात. जर तुम्ही तांदूळ खूपच कडकडीत सुकवला तर अनारसे व्यवस्थित होणार नाही. आता यामध्ये ज्या वाटीने तांदूळ घेतलेला होता त्याच वाटीने हलक्या हाताने भरून तीन वाटी बारीक चिरलेला गूळ घातला. वजनी प्रमाणात साडेचारशे ग्रॅम आहे. हा व्यवस्थित पिठामध्ये मिक्स झाला की लगेच याचे छोटे छोटेसे दोन ते तीन गोळे करायचे आणि एका हवाबंद डब्यामध्ये झाकून ठेवायचे. आता हे पीठ कमीत कमी दोन दिवस ठेवायचं, म्हणजे हे व्यवस्थित असं मुरतन जाळी पकडते. आता यापासून अनारसे कसे बनवायचे हे पुढील भागात सांगते. आणि जर तुम्हाला डिटेल रेसिपी हवी असेल तर यूट्यूबवरील खाद्यप्रेमी पेजला व्हिजिट करा.